चला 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 लवकर. झाली का सगळ्यांची घरची कामं? चला पटपट उरका. गणेशोत्सव फक्त 4 दिवसांवर आलाय. सजावट कधी करणार तुम्ही?
हो, पण तुम्ही कोण?
मी बाप्पा बोलतोय. होय, तुमचा लाडका बाप्पा बोलतोय. हो अमर, पप्पू, भरपूर झाली रजिस्ट्रेशनची कामं, खूप पैसे कमवलेत. आता देवाधर्माचं बघा जरा. हो बडे भैया, अधिक दादा, चलो जल्दी. अमित, बाबू, बाय, चला चला. हो बाबर साहेब, बाबर मॅडम, या लवकर. ए स्कॉलर पार्थ, हो डॉक्टरीनबाई, साक्षी मॅडम, जरा आम्हाला पण तपासायला या. प्रांजुताई, तुमची जे जेची कलाकारी जरा आमच्यासाठी पण वापरा की. सार्थक, प्रतीक्षा, सगळे या. चला पवार फॅमिली चला. नाना मामा, जय सद्गुरू. ओ मामी, कोणी नाही रडवत तुमच्या आरूला, घेऊन या तिला. बाबा महाराज, भरपूर रिटर्न फाईल्स केलेत जुलैमध्ये, आता जरा सजावटीला वेळ द्या. प्राचीताई, लवीना, योगेश, चला. बाळूमामा, मामी, या लवकर. ए किरमिरू, CAच्या स्टडीला कंप्लीट आराम देऊन decorationला ये लवकर. अरे अथर्व, माझं नाव वापरतोस ना रे तू? तू तर पहिला आला पाहिजेस. अरे आकाश, दर्शन देत जा रे वरचेवर. आणि आपली सह्याद्री चाळीतली मंडळी काय करते? अण्णा सर, तुमच्या पोरांना सुट्ट्या द्या जरा 2 दिवस. भारती वहिनी, तनू, चला. अरे मनोदादा, तू नसशील तर स्टेज कोण बांधणार? पप्पी, प्रतीक, उरका. अहो तात्या महाराज, पहिल्या पूजेचा मान तुमचा, तुम्ही न येऊन कसं चालेल? सुन्याताई, चला, फुगड्या घालायच्या आहेत ना, मग उरका लवकर. होय रणजिते, चलो जल्दी. श्यामल, तू पण ये बाळाला घेऊन. ओ सुर्वे फॅमिली, पटपट उरका. करिश्मा, करीना, सुरू सुर्वे, चला, वाट बघते सगळ्यांची. आणि कोणी राहिलंय का? कोणाचं नाव राहिलं असेल तर अजिबात रुसायचं नाही बरं का. बाप्पा आहे मी, खूप कामं असतात मला. न रुसता न रागवता सगळ्यांनी यायचं. आणि हो, सालाबादप्रमाणे पाटलांनी चाय बिस्किट आणि लसूण चिवडा तयार ठेवलाय. तेव्हा बुधवार दिनांक 4 सप्टेंबरपासून रोज रात्री 9:30 वाजता जमायचं आहे सगळ्यांनी decorationसाठी. चला मी निघतो.
अहो बाप्पा, आत्ताच कुठे निघालात? विसर्जन तर 12 तारखेला आहे ना?
अरे, अख्खा महाराष्ट्रभर फिरायचं आहे मला. मी सर्वांच्या तयारीचा आढावा घेऊन 7 तारखेला येतो विराजमान व्हायला. तोपर्यंत नेहमीप्रमाणे सुंदर decoration करा. चला, येतो मी.
बोला गणपती बाप्पा.